ट्रॅफिक काढण्यासाठी उमेश परिचारक रस्त्यावर. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून पंढरपूर शहर व ग्रामीण भागाला पावसाने चांगलेच झोडपले आहे. आज सकाळीही पंढरपुरात झालेल्या पावसामुळे पंढरपूर शहर व परिसरात वाहनांना अडथळा निर्माण होत आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी ट्रॅफिकच्या समस्येला वाहनधारकांना सामोरे जावे लागत आहे. आज सकाळपासून पंत चौक बायपास येथे ट्रॅफिक जाम होते. उद्भवलेल्या ट्रॅफिक समस्येमध्ये वाहनधारकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत होते. पंढरपूर शहर विकास आघाडीचे अध्यक्ष उमेश परिचारक यांनी सामाजिक भान जोपासत पंत चौक बायपास येथे जमा झालेले ट्रॅफिक काढण्यासाठी रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. उमेश परिचारक यांनी स्वतः पुढाकार घेऊन रस्त्यावर उतरून वाहनधारकांना ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी दिशा दाखवली. उमेश परिचारक यांनी पंढरपुरात उद्भवलेल्या ट्रॅफिक समस्येबाबत पुढाकार घेतल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.